ते ढेगारा पलटी करायचा अगोदर असं. लय दिवस झालं तोडून नाही केलेलं आहे. तर खाली डायरेक्ट हात घालायचा नाही. हा. हे खाली किती अडचण आहे बघ. हम्म, आता मोड. पोरग बघा इथं काय करायले. अरे काय खायला तू? हां, माती खाल्ली का? हां, माती खाल्ली खाल्ली. हा कर बरं, हा कर. हा कणीस खायच नसते, पोटात बावा होते, वाळलेला आहे ते. सोड बरं, थोकर काढ. माती खाल्ली का बघू. हा कर बघू बघू. हा कर बरं, इकडे इकडे दाखव. हा कर हो. हा खाल्ली का माती बघू बरं. हा कर बरं. ए शिवा, हो को इकडे. तिथे जा सावलीला धोक झाडाखाली, तिथे तिथे सावलीला, तिकडे चिंचखाली. हं? जातो का? हां जा, ऊन लागायले, जा. हां हां जा तिथं बस, तिथं सावलीला. हां जा.